नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज तुमच्यासाठी रेसिपी आणली आहे ती म्हणजे गाजराचा हलवा. न कुकरमध्ये करता न वा उकडून घेता आपण वाफेवरच बनवणार आहोत आज गाजराचा हलवा. चला चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. एक किलो गाजरं घेतले आहे स्वच्छ धुवून, आता त्यांना किसून घेते बघा. किसून घेतलेले गाजरं आता बघा कढईमध्ये दोन चमचे गावरान तूप टाकलं आहे, त्याच्यामध्ये तूप वितळलं आहे. आता बघा आता गाजराचा केलेला असा बारीक किस केलेला आहे गाजराचा आणि तो याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेते बघा. लाकडी चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे बघा परतून घेते. गाजराचा हलवा पाच मिनटं परतून घ्यायचा आहे व्यवस्थित मध्यम आचेवरती आणि परत पाच मिनटं आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, वाफ काढून घेणार आहोत याची. आता त्यानंतर बघा झाकण काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी दोन चमचे प्रमाणामध्ये खवा टाकलेला आहे आणि खवा व्यवस्थित परत मिश्रण हे एकत्र करून घेते. गाजराचा हलव्यामध्ये खवा व्यवस्थित मिश्र करून एकत्र करून घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे परत त्याच्यावरती आपण दोन मिनटं झाकण ठेवणार आहोत अशा प्रकारे बघू शकता आणि परत वाफ काढून घेणार आहोत. त्यानंतर बघू शकता तुम्ही आता आपला गाजराचा हलवा बराच शिजलेला आहे, बराच व्यवस्थित ऐंशी टक्के शिजला गेलेला आहे. त्यानंतर बघा अर्धी वाटी साखर टाकली, तुम्ही गूळही वापरू शकता याच्यामध्ये. त्यानंतर एक छोटा कप दूध टाकलेला आहे याच्यामध्ये बघा मी. दूध टाकल्यानंतर याच्यामध्ये आता आपण विलायची पावडर, दळलेली विलायची पावडर टाकत आहे याच्यामध्ये बघा वरनं मी ते टाकून दिलेले आहे आणि परत चमच्याच्या साहाय्याने बघा अशा प्रकारे सर्व मिश्रण एकत्रित करून घेते बघा याच्यामध्ये गाजराच्या हलव्यामध्ये हे सर्व साहित्य एकत्र करून घेतलंय आणि परत पाच मिनटं बारीक गॅसवरती झाकण ठेवून दिलं आहे आणि व्यवस्थित आपण हा गाजराचा हलवा शिजवून घेणार आहोत व्यवस्थित. आता बघा आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी पण रेडी झाला आहे. अगदी झटपट होणारी रेसिपीत आणि पंधरा मिनिटाच्या आतच आपला गाजराचा हलवा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे किती झटपट होतोय हा गाजराचा हलवा वाफेवरच. तुम्ही नक्की बघा ही रेसिपी, घरी ट्राय करून बघा ही रेसिपी गाजराचा हलवा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करून बघा.